ओके, विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील पंचायत समिती कार्यालयासमोर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. त्या प्रसंगी आपण या ठिकाणी सुरेश साळवे भाटवडगाव हे या ठिकाणी आज पहिला दिवस आहे. आज या ठिकाणी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आपण त्यांनाच अं, त्यांच्याशी चौ चौकशी करत आहोत. अं, काय सांगू शकाल, या आज उपोषण कशाबद्दल तुम्ही करताय?
त्यांची ते कामाची चौकशी, सिमेंट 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 रस्त्याची.
जवळ घ्या थोडं. या जवळ थोडं.
पुन्हा ग- ग- गट्टू दुसऱ्या जागेवर करायचे होते तर दुसऱ्या जागेवर केले त्यानं काम.
या तुम्ही या मामा, थोडं मला काम आहे.
जे दुस एका जागेवर करायचं ते दुसऱ्या जागेवर काम केलं ते चालू.
हं, या थोडं.
पुन्हा ते ओपन पीस तिथं मंदिरं पिंदिरं बांधले, त्याच्या ट्रेस्ट कोण तर त्यांचे त्यांचे नाव, त्यांचे ट्रेस्टचे नाव सांगा.
हं, हं, हं,
ट्रेस्टाचे ओपन पीसचे शिल्लक आणि ओपन पीस किती तिथं, गट किती तिथं, ग्रामपंचायतचे तिथं ग्रामपंचायत कुठं म ग्रामपंचायत भाटवडगावला नाही, ती माजलगावातच ग्रामपंचायत आहे.
हं, हं. बर.
हा.
आणखी म्हणजे किती तुम्ही मागण्या आणि कशा पद्धतीने मग तुम्ही आता उपोषणाचं नियोजन आहे तुमचं?
नियोजन त्याच्या चौकशी होईपर्यंत मागण्या राहणारच आपल्या.
बर
पूर्ण पूर्ण मागण्या होईपर्यंत.
बर.
हा.
हे ग्रामपंचायत फेरफार एन ओ सी ऑनलाईन करण्यात यावी, हे म्हणजे ऑनलाईन नाही का तिथं असं?
हो, ऑनलाईन नाही नाही हातावरच वरच्या वरीच घेतात. फेरफार ओढले तर हातावरच पैसे घेतात.
बर
हातावरच घरपट्टी पाच पाच टक्क्यानं घेतात.
बर बर
घरपट्टी बी फेर लावायचं झालं तरी पाच टक्क्यानं फेर ट- प- पैसे घेतात.
बर.
आता फलाट असते कुणाचं दोन लाख, कुणाचं पाच लाखाचं असतं, कुणाचं दहा लाखाचं असतं, कुणाचं पंधराचं असतं.
बर.
पाच टक्क्यानं त्यांचे वसूल करते त्यांच्या टक्केवारी.
त्याचं त्याची रीतसर पावती हे देत असतील ना?
पावती देतात, पण पावती काय बोगसच पावती असतात त्या. काय पंचायत समितीच्या पावत्या बरोबर नसतात त्या, बोगसच पावत्या असतात, सिद्ध नसतात.
हां हां. बर
दिसता शिक्का असतं त्यांचा, पण ते बोगस पावते असतात.
बर. तर आज नेमका आज पहिला दिवस आहे. आज तुम्हाला या ठिकाणी अं, पंचायत समिती कार्यालयासमोर तुम्ही उपोषण करत आहात. या ठिकाणी कोणी तुम्हाला भेट द्यायला आलं होतं का, कोणी अधिकारी?
एक बी अधिकारी आला नाही,
बर
एक बी अधिकारी आला नाही, भेटला नाही, काहीच नाही.
बर. तर खरोखर या ठिकाणी आपण पाहू शकताय पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी अ, सुरेश साळवे भाटवडगावचे या ठिकाणी आज आमरण उपोषण करत आहेत. या ठिकाणी आणखीही कुणीही अ, म्हणजे या अ, पंचायत समितीचा अधिकारी कुणीही दखल घेतलेली नाही, तरी अ, जिल्हाधिकारी यांनी व वरिष्ठ अधिकारी यांनी दखल घ्यावी अशी यांनी या प्रसंगी अ, मागणी केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.
ठीक आहे, फोटो आले का?